कोण असेल पुण्याचा महापौर, पुण्याच्या प्रथम नागरिकपदी कोण विराजमान होणार? ज्यावेळेस महानगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल लागला, सगळे गुडघ्याला बाशिंग बांधून होते, खास करून पुरुष मंडळी जे की महापौर पदासाठी आता माझीच वर्णी लागणार. निवडून यायच्या अगोदर सुद्धा बऱ्याच जणांनी भावी महापौर म्हणून बॅनर लावले गेले होते, परंतु जोपर्यंत मुरली अण्णा मोहोळ किंवा चंद्रकांत दादा पाटील हे दोघं जोपर्यंत ठरवणार नाही तोपर्यंत महापौराचं गणित त्या ठिकाणी सुटणार नाही, तोपर्यंत महापौराचं आरक्षण काय सुटतंय याची लगबग होते. आणि पुण्यामध्ये पुरुषांच्या हातात सत्ता जाणार की महिलांच्या हातात सत्ता येणार या पद्धतीची चर्चा पुण्यासह महाराष्ट्रामध्ये होती, कारण पुण्याचा कारभारी म्हणजे साधी गोष्ट नाही. जे पुन्हा जिजाऊ शिवरायांनी सोन्याचा नांगर चालवून वसवलेलं होतं त्या पुण्याचा कारभारी मुंबईतून लॉटरी काढण्यात आली आणि सगळ्या महानगरपालिकेचं आरक्षण सुटल्यानंतर सर्वसाधारण महिलेला पुण्याचं त्या ठिकाणी महापौर पद गेलं. आणि त्या दिवसापासून पुरुष मंडळी जी नगरसेवक म्हणून निवडून आली होती सत्ताधारी पक्षाची, त्यांचा भ्रमनिराश झाला, सगळ्यांच्या तलवारी म्यान झाल्या. आणि त्याच्यामध्ये धीरज घाटे असतील, गणेश बिडकर असतील किंवा श्रीनाथ भीमाले असतील, मुरली अण्णा मोहोळ ह्या कुणाला शिक्का मारणार अशी चर्चा होती. आता ती चर्चा बाजूला पडली आणि पुण्याच्या राजकारणामध्ये एक वेगळाच ट्विस्ट त्या ठिकाणी निर्माण झाला, महिला कारभारी कोण? आणि पुण्याच्या महापौर जोपर्यंत मुरली अण्णा मोहोळ ठरवणार नाहीत, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे, किंवा चंद्रकांत दादा पाटील माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंची त्यांच्या नावाला पसंती घेऊनच त्या ठिकाणी जाहीर होईल, परंतु ते 30-31 जानेवारी पर्यंत फायनल होणं अपेक्षित आहे. अजून नाही म्हणलं तरी 4-5 दिवस आहेत आणि या सगळ्या 4-5 दिवसामध्ये प्रत्येकाची चढाओढ लागलेली आहे. काही जण स्वीकृत नगरसेवक होण्यासाठी फिल्डिंग लावून तयार आहेत, तर काही महापौर आणि काही जण इतर स्थायी समिती, उपमहापौर आणि या सगळ्या इतर गोष्टी. पण महिला सर्वसाधारण गटाला ज्यावेळेस आरक्षण जाहीर झालं त्यावेळेस काही नावं समोर आली आणि जी नावं समोर आली, खरं तर माझ्या मते त्याही नावावर आक्षेप असू शकतो, कारण भाजपनं महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्याच्या अगोदर सुद्धा नगर परिषद आणि महानगरपालिका की कुठल्याही आमदार खासदाराच्या किंवा लोकप्रतिनिधीच्या कुटुंबामध्ये तिकीट त्या ठिकाणी परत महापालिकेचं द्यायचं नाही, कारण ह्या निवडणुका कार्यकर्त्याच्या असतात.
भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर सगळ्या राजकीय पक्षांनी प्रत्येकाने आपला जो काही वेटो पॉवर वापरला, जोर लावला, पैशाचा पाऊस पाडला मतदारांच्या घराघरामध्ये आणि त्याच्यामुळे जो काही चमत्कार घडला आपल्या समोर, मागचं उकरून काढण्यात काही अर्थ नाही. आता पुण्याचा महापौर कोण होणार, तर ज्या काही 4-5 महिलांची नावं पुढे येत आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं वर्षाताई तापकीर असतील ज्या धनकवडीतून प्रतिनिधित्व करतात, रंजनाताई टिळेकर असतील ज्या कात्रज कोंढवा रोडच्या त्या सगळ्या येवलेवाडीपर्यंत प्रतिनिधित्व करतात, मानसी देशपांडे असतील किंवा अजून बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांचं त्या महापौर पदावर क्लेम आहे. मंजुषा नागपुरे आहेत ज्या बिनविरोध महानगरपालिकेमध्ये निवडून आलेल्या आहेत, तर निवेदिता एकबोटे यांचं सुद्धा या सगळ्या महापौर पदाच्या शर्यतीमध्ये नाव पुढे आहे. बारकाईनं जर विचार केला तर रंजना ताई टिळेकर ह्या 6 वेळेस महापौर पदासाठी नाही परंतु इच्छुक जरी असल्या तरी 6 वेळेस त्या नगरसेविका म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि शेवटी माननीय मुख्यमंत्र्यांचा जो एक निर्णय होता फक्त यांच्या बाबतीत लवचिक ठेवला, तिथं ती वापरलं नाही की आमदारांच्या घरामध्ये तिकीट द्यायचं नाही, तिथं इथं मात्र टिळेकरांच्या बाबतीत अपवाद होता. त्यांच्या आईला हे तिकीट मिळालं. रंजना टिळेकर ह्या योगेश टिळेकरांच्या मातोश्री आहेत. तब्बल महानगरपालिकेमध्ये 6 वेळा त्यांनी प्रतिनिधित्व त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. महानगरपालिकेच्या सभागृहाचा एकूण कारभाराचा प्रदीर्घ अनुभव त्यांच्याकडे आहे आणि एक ओबीसी चेहरा म्हणून सुद्धा कदाचित त्यांच्याकडे त्या नजरेनं पाहिलं जाईल. पण महापौर पद जर सर्वसाधारण महिला गटाला सुटलं असेल तर तिथं टिळेकरांना संधी द्यायची का? हडपसर विधानसभामध्ये ज्यावेळेस टिळेकर पराभूत झाले, योगेश टिळेकर, त्यावेळेस त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी ओबीसी चेहरा म्हणूनच विधान परिषदेवर त्या ठिकाणी आमदार म्हणून संधी दिलेली आहे. मग परत जर त्यांना त्यांच्याच घरात जर संधी द्यायची असेल तर तिथं मात्र विचार केला जाईल. दुसरे आहेत बिबीवाडीतून प्रतिनिधित्व करणारे आणि आता तिसऱ्यांदा निवडून आलेल्या त्या म्हणजे मानसी ताई देशपांडे. खरं तर माधुरी मिसळांच्या अत्यंत जवळच्या आणि नातेवाईक असणाऱ्या आणि बिबवेवाडी परिसरातून प्रतिनिधित्व करणाऱ्या, परंतु महापौर पदासाठी जोरदार फिल्डिंग लावलेल्या नगरसेविका आणि भाजपच्या नेत्या म्हणून त्यांची ओळख आहे. असं बोललं जातं की देशपांडे नावाला महानगरपालिकेच्या या सगळ्या निवडणुकांमध्ये कुठंतरी त्यांचा माणूस बसवला गेला पाहिजे म्हणून प्रथम नागरिक म्हणून का बसवू नये, कदाचित अशी सुद्धा चर्चा होऊ शकते आणि तशी जोरदार चर्चा आहे.
त्यांच्या सुद्धा नावाबद्दल मुरली अण्णा मोहोळ किंवा चंद्रकांतदादा पाटील किती पाठिंबा देतील याबाबत साशंकता आहे, परंतु त्यांचं सुद्धा नाव चर्चेला आहे. मंजुषा नागपुरे जरी बिनविरोध निवडून आलेल्या असल्या, या सगळ्यांच्या अगोदर त्या जरी यश प्राप्त केलेल्या नगरसेविका जरी असल्या तरी याच्या अगोदर सुद्धा त्या 2-3 वेळेस महानगरपालिकेमध्ये निवडून आलेल्या आहेत. महानगरपालिकेचा त्यांना अनुभव आहे आणि कोथरूड आणि तिकडच्या परिसरामध्ये, कर्वे नगरच्या रोडच्या परिसरामध्ये त्यांचं प्रामुख्याने जे काही प्राबल्य आहे, काम आहे, कदाचित RSS ची ही सगळी मंडळी निगडीत असल्यामुळं त्यांच्या सुद्धा नावाला पसंती दिली जाऊ शकते. परंतु त्याच भागामध्ये संदीप खर्डेकर यांच्या सौभाग्यवती मंजुश्री खर्डेकर ह्या सुद्धा कदाचित त्या पदासाठी त्यांच्याच पतीने आता काही गोष्टी व्हायरल केल्यामुळं, म्हणजे इच्छा व्यक्त केल्याबद्दल त्यांचं सुद्धा तिकडून नाव नाही म्हणलं तरी त्या ठिकाणी त्या दुसऱ्यांदा त्या ठिकाणी त्या पदावर बसलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं नाव म्हणजे वर्षाताई तापकीर. सलग 3 वेळा विजय मिळवून आता चौथ्यांदा त्यांनी त्या पदावर आपलं शिक्कामोर्तब केलेलं आहे. खर तर महापौर पदासाठी वर्षाताई तापकीर ह्या आज नाही तर वारंवार ज्यावेळेस महापौर पदाच्या बदलाची चर्चा होते त्यावेळेस वर्षाताईंचं नाव प्रामुख्याने अग्रभागी असतं, कारण एक अनुभवी नगरसेविका म्हणून आणि सगळ्यात महत्वाचं लोकांमध्ये काम करणाऱ्या, सतत एखाद्या फोनवर लगेच कार्यतत्पर असणाऱ्या आणि धनकवडी आणि आंबेगाव पठार परिसरामध्ये ज्यांच्या कामाचा दबदबा आहे यांची सुद्धा महापौर पदासाठी वर्णी लागू शकते. परंतु आमदार भीमराव तापकीर यांच्या त्या जवळच्या नातेवाईक असल्यामुळं, परत आमदाराच्या कुटुंबातल्या म्हणून त्यांच्या प्रती पक्ष काही निर्णय घेत माहित नाही, परंतु कामाच्या जोरावर, लोकसंपर्काच्या जोरावर एक लोकांमध्ये राहणारा आणि मनमिळाऊ चेहरा म्हणून लोकांची कामं करणाऱ्या, धडपड करणाऱ्या वर्षाताईंच्या निमित्तानं धनकवडीला खास करून महापौर पदाची पहिल्यांदा जबाबदारी मिळू शकते का, तशी सुद्धा जोरदार चर्चा आहे. कारण जरी तापकीरांच्या कुटुंबातल्या त्या जरी असल्या तरी स्वतः कामाच्या बाबतीत मात्र त्या नेहमी अग्रेसर असतात, हे धनकवडीकरांपेक्षा वेगळं कोणाला सांगायची काही गरज नाही आणि त्यांना सुद्धा त्या ताकदीचा पाठिंबा मिळू शकतो.
राहिल्या निवेदिता एकबोटे ह्या मात्र खास करून सध्या चालवलं जाणारं नाव आहे, कारण एकंदरीत या सगळ्या महापौर पदाच्या शर्यतीमध्ये काही नावं हे जाणीवपूर्वक त्या ठिकाणी पुढे आणली जातात, त्यापैकी एकबोटेंचं नाव आहे. आणि एक म्हणजे एकंदरीत एज्युकेशन सिस्टमच्या माध्यमातून एक उच्च शिक्षित आणि शिक्षणाची आणि इतर राजकारणाची जोड असल्यामुळं त्यांचं सुद्धा नाव घेतलं जाऊ शकतं. असं सुद्धा अजून एक नाव आहे, आमदार बापूसाहेब पठारे, जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, परंतु त्यांच्या मुलाने आणि सुनाने भाजप प्रवेश केल्यानंतर दोघंही नवरा बायको उभे होते. त्या पठारेंच्या सून सुद्धा उच्च शिक्षित आहेत, त्यांच्याकडे एक वेगळंच विजन आहे आणि असं बोललं जातं कदाचित नवखा चेहरा म्हणून, भले सभागृहाचा अनुभव नसेल परंतु त्यांना सुद्धा संधी म्हणजे दिली जाऊ शकते. परंतु ह्या जर तरच्या गप्पा आहेत. वर्षाताई तापकीर असतील किंवा रंजनाताई टिळेकर असतील किंवा मानसीताई देशपांडे असतील, ह्या दोन्ही तिन्ही महिलांमधूनच कदाचित पुण्याच्या प्रथम नागरिकाचा मान त्या ठिकाणी मिळू शकतो. म्हणजे दक्षिण पुण्यातली ही तिन्ही नगरसेविका खर तर याच्या अगोदर जर बालाजी नगर मधून प्रतिनिधित्व करणारे दत्ताभाऊ धनकवडे हे जर महापौर सोडले तर तसं या भागाला प्रतिनिधित्व मिळालं नाही, परंतु तो राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी महापौर होते आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रचंड दारुण पराभव झालेला आहे. आणि आता महिलांच्या हातात कारभार असल्यामुळं ज्या महिला कुटुंब सांभाळू शकतात, ज्या महिला आपला प्रभाग सांभाळू शकतात, ज्या महिला उत्तम राजकारण करू शकतात, ज्या महिलांच्या हातामध्ये चांगलं काम करण्याची खरं तर धमक आहे, अशा महिला पुण्याचा कारभारी करण्यासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब असतील किंवा माधुरीताई मिसाळ यांच्या माध्यमातून पुण्याला ज्या राज्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी मिळालेली आहे त्यांच्या जवळचे मानसी देशपांडे किंवा अजून कोणाच्या माध्यमातून कोण कोणासाठी प्रयत्न करेल सांगता येत नाही, परंतु आता महापौर पदासाठी ही सगळी लढाई ही कुणाच्या पारड्यात त्या ठिकाणी संधीसाठी पडेल हे आपल्याला काही दिवसांमध्येच कळेल. परंतु मुंबईच्या अगोदर पुण्याच्या महापौर पदाची सूत्र ही हलवली जातील, परंतु ही सर्वस्वी जबाबदारी किंग मेकर म्हणून आणि पुण्याचे कारभारी म्हणून पुण्याचे खासदार मुरली मोहोळ यांनी ज्या पद्धतीनं सगळी निवडणूक आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांचे म्हणजे थेट महानगरपालिकेच्या निवडणुकीतले विरोधक म्हणून त्यांनी सर्वस्वी जबाबदारी आणि सगळे काही जे काही बाण येत होते भाषणांचे ते स्वतः झेललेले आहेत, त्याच्यामुळं त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आणि ज्या पद्धतीनं फिल्डिंग लावली गेली, भारतीय जनता पार्टीला 118-19 जागा त्या ठिकाणी मिळून ज्या पद्धतीनं ज्या ताकदीनं भारतीय जनता पार्टीनं यश मिळवलेलं आहे, इतर सगळ्या राजकीय पक्षांचा नाही म्हणलं तरी सुपडा साफ केला आणि दिग्गजांना पराभूत करून भारतीय जनता पार्टीने सभागृहातले जे अनुभवी विरोधक होते हे तसंही कमी केलेले आहेत. आणि आता संख्येच्या जोरावर भारतीय जनता पार्टी येणारं त्या ठिकाणी महापौर पद आहे, अडीच अडीच वर्ष त्या ठिकाणी वाटून घेतात की मग 5 वर्ष एकच महापौर राहतो, हे सुद्धा त्या ठिकाणी बारकाईनं समजून घेणं गरजेचं आहे. त्याची कारणं अशी आहेत, जर वर्षा तापकीरांना संधी नाही दिली तर मग मानसी देशपांडेंना संधी मिळणार का? आणि मानसी देशपांडे आणि वर्षा तापकीरांना संधी नाही मिळाली तर ज्येष्ठ अनुभवी आणि एक आई या नात्यानं फार प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या आणि वयाने सगळ्यात ज्येष्ठ असणाऱ्या रंजना टिळेकरांना त्या ठिकाणी संधी मिळू शकते का? शेवटी पक्षाची नैतिक जबाबदारी आहे आणि पक्ष मला असं वाटतं कुठलाही असू द्या, सत्तेत बसल्यानंतर तो आपल्या पक्षाच्या आणि इतर सामाजिक रचनेचा विचार करून त्या ठिकाणी निर्णय घेण्यासाठी प्रयत्नशील असेल. आणि अशी जर गोष्ट घडली तर दक्षिण पुण्याला महापौर मिळण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. महापौर आज ना उद्या जरी झाला तरी तो दक्षिण पुण्याचा होईल असं वाटतं, परंतु ज्यांना दक्षिण पुण्याची जबाबदारी द्यायची आहे ते देणारे मात्र त्या भागातले नाहीयेत. आणि मग क्रायटेरिया काय लावला जातो, भूमिका काय मांडली जाते, पक्षाचा किंवा महापौर म्हणून पुण्याचा चेहरा म्हणून जेवढं महत्व पुण्याच्या खासदारांना आहे तेवढंच महत्व पुण्याच्या महापौरांना सुद्धा असेल. आणि ते महत्व भारतीय जनता पार्टी मला असं वाटतं हे ताकदीनं त्या ठिकाणी वापरण्याचा प्रयत्न करेल. अजून एक महत्वाची, पुरुष प्रधान संस्कृती मात्र ती मागं हटणार नाही. जर महिलेला महापौर पद जाणार असेल तर उपमहापौर आणि स्थायी समिती ही पुरुषांशिवाय दुसरी कुणाला मिळणं अशक्यच आहे. शेवटी महानगरपालिकेच्या तिजोरीच्या चाव्या पुन्हा कोणत्या कारभाऱ्याच्या हातात असेल आणि तो कुणाच्या मर्जीतला असेल, म्हणजे त्याचा जरी विचार केला तरी स्थायी समितीवर पूर्वी जसं हेमंत रासने होते ते कायम 5 वर्ष राहिले, पुण्याचे महापौर मुरली अण्णा होते ते कायम 5 वर्ष राहिले, सभागृहाने नेता फक्त बदलला गेला, अगोदर घाटे होते आणि नंतर स्वीकृत नगरसेवक म्हणून बीडकर त्या ठिकाणी सभागृहात प्रवेश केला, कारण बीडकरांचा पराभव धंगेकरांनी केला होता.
तर ते थेट स्वीकृत नगरसेवक म्हणून आले आणि एवढी मोठी उडी मारली की ते पक्षाचे सभागृह नेते झाले. सभागृह नेते, महापौर आणि स्थायी समिती ह्या तिघा मित्रांनी मिळून महानगरपालिकेचा कोरोना काळात कारभार केला. तो कसा केला, काय केला, सगळं चित्र महाराष्ट्रासमोर महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ठेवलं गेलं होतं. पण विरोधकांना ते ठामपणे मांडता आलं नाही, हे त्यांचं अपयश आणि भाजपचा त्याच्यामुळे फायदा झाला आणि भाजप ताकदीनं यशस्वी झालं. आता मुरली अण्णांनी जे काही 5 वर्ष त्या ठिकाणी काढले होते तसेच येणाऱ्या महापौरांना 5 वर्ष मिळणार का? आहे त्या सर्वसाधारण गटातून एक एक दोन दोन किंवा अडीच अडीच वर्ष अशा पद्धतीनं सगळ्यांना समान वाटप होईल, यासाठी सुद्धा चर्चा होऊ शकते. परंतु ही चर्चा पुणेकरांच्या हिताची, महाराष्ट्राच्या फायद्याची का जनतेला तसंच अडचणीत टाकून पक्षाच्या हिताशी होईल हे आता आपल्याला भविष्यात कळेल. बाकी आपलं लक्ष असेल. पण पुण्याचा महापौर हा अनुभवी आणि सगळ्या पुणेकरांना, सगळ्या राजकीय पक्षांना सोबत घेऊन आणि अडचणींवर मात करून पुण्याचे प्रश्न सोडून एक सक्षम कारभारी म्हणून त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी तमाम पुणेकरांची अपेक्षा आहे. कारण पुणेकरांनी मतदान केलेलं आहे म्हणून हे सगळे नगरसेवक सभागृहात आहेत. ते कसे आले, काय आले हे तमाम पुणेकरांना माहिती आहे. बरेच लोक अशी खाजगी चर्चा करतात. आत्ताची जी जी निवडणूक आहे, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशा निवडणुका कधीच झालेल्या नाहीत. काय झालं सांगा बरं? एकच गोष्ट झाली, प्रचंड पाऊस पडला. तो कशाचा नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय शिवराय. कोण होईल महापौर त्यांचं सुद्धा नावाची आपण चर्चा करूया. तुमच्या मनातलं नाव सुद्धा कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय शिवराय.